अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, तुमचं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला सर्वांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मग आरोग्य उत्तम असेल तर आपण सगळं काही करू शकतो. आरोग्य उत्तम असेल तर आपल्याला दीर्घायुष्यसुद्धा मिळू शकतं. आणि आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आपल्याला सकस आहार, फ्रूट्स म्हणजे फळं, दूध, व्यायाम हे सगळं करायचं आहे. हे करून आपल्याला सगळं करायचं आहे. सेवा करायची आहे. स्वामी समर्थांच्या सेवा, कुलदैवत कुलदेवीच्या सेवा, पौर्णिमेच्या सेवा, सत्यनारायणची पूजा, हे सगळं सगळं आपल्याला करायचं. पण केव्हा आपण करू शकतो? आपली तब्येत ठीक असेल तर. आणि ही तब्येत ठीक ठेवण्यासाठीच आपल्याला वेळच्या वेळी जेवण, वेळच्या वेळी फळं खाणं, वेळच्या वेळी व्यायाम करणं, हे चालायला जाणं, हे सगळं आपल्याला करायचं आहे. आणि हे करत असताना आपण सेवासुद्धा करायची आहे. सेवा केल्यानंतर आपल्या घरातले दोष, नकारात्मकता, शत्रुपीडा, वाईट शक्ती, अलक्ष्मी सगळं निघून जाताना आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते, आपल्या घरामध्ये सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहतं, त्यामुळं घरामध्ये पैशाची सुद्धा अडचण दूर होते. हे सगळं आपण करायचं आहे. आज पौर्णिमेला तुम्ही सत्यनारायणची पूजा सायंकाळी घरच्या घरी केंद्रानुसारशी करायची आहे. आज धुलीवंदन आपल्याला आज होळी, सॉरी, आज आपल्याला होळीची पूजा करायची आहे. होळीची पूजा कोणी केली असेल, कोणी करणार असेल संध्याकाळी, तर त्यावेळेला ज्या गोवऱ्या आपण जाळतो, खरं तर आता शहरामध्ये गोवऱ्या मिळत नाही आहेत. शेणी आमच्या इकडे शेणी किंवा ज्या शेणाच्या असं थापलेलं असतं त्याला शेणकूट म्हणतात, काही जणांच्या ठिकाणी गोवऱ्या म्हणतात. हे जे गोवऱ्या आता शहरामध्ये मिळत नाही, तिथे लाकडं पेटवतात, पण गावच्या ठिकाणी सगळीकडे <clears throat> गोवऱ्याचीच होळी करतात. आणि ह्या होळीची राख उद्या आपल्याला सकाळी आंघोळ करण्यापूर्वीसुद्धा आणली तरी चालेल, आंघोळ केल्यानंतर आणली तरी चालेल. ही राख फक्त मासिक धर्म असेल तर आणू नका, दुसऱ्या घरातल्या कुणालाही सांगा. ही राख भरपूर आणा, तुम्ही एक एवढी अशी असं घेऊन या आणि त्या राखेमधल्या थोडी चिमूटभर आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. सगळ्यांच्या, तुमच्या, मी पतीच्या, सासूसासऱ्यांच्या, लहान मुलं असतील, तुमची मोठी मुलं असतील, जाऊ असेल, सगळ्यांच्या पाण्यामध्ये चिमूटभर ती राख टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. कारण त्या राखेमुळं तुमच्यातली नकारात्मकता निघून जाईल, तुमच्यातले दोष निघून जातील, आजार पण निघून जाईल, तुम्ही <clears throat> fresh वाटाल. दुसरं, त्या राखेमधील थोडी राख, एवढी चिमूटभर राख घ्यायची, चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आणि चिमूटभर खडे मीठ घ्यायचं. हे सगळं एखाद्या वस्त्रामध्ये, जुनं तुमच्याकडे एखादं देवाचं वस्त्र असेल किंवा एखादं कापड असेल, कुठल्याही कलरचं घ्या, लाल, पिवळं, निळं, पांढरं, कुठलंही कापड घ्या आणि त्यामध्ये हे सगळं ठेवायचं आणि त्याची पुरचुंडी बांधायची. आणि ही पुरचुंडी तुम्ही टॉयलेट आणि बाथरूम सोडून कुठेही ठेवा. मग बेडरूममध्ये ठेवा, जिथं तुमच्या घरामध्ये डबे ठेवायला लॉफ्ट आहे, कपाट आहे, किचनच्या ट्रॉल्या आहेत, मुख्य दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला तुम्ही घरात बांधू शकता. हे कुठेही ठेवू शकता. त्यामुळं काय होईल बघा, आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती चांगल्याच उद्देशाने येते, आपल्याबद्दल तिचं मत चांगलंच असतं असं नाही. आपल्या घरामध्ये नकारात्मकता असते, आपल्या शरीरामध्ये नकारात्मकता असते, घरात कोणाच्या नाही कोणाच्या शरीरामध्ये नकारात्मकता असते. हे सगळं निघून जाण्यासाठी हे आपल्याला उपाय करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला असं वाटतं की आज आजारी असताना तर आपलं सगळ्यांचं अंग जड होणं, आपल्याला म्हणजे थकवा येणं वगैरे होतं, पण तुम्ही आजारी नाही आहे पण तुम्हाला थकवा जाणवतो, तुम्हाला अंग जड जाते, काम करू वाटत नाही, झोपू वाटतं. अशा वेळेला तुम्ही <clears throat> एका मगमध्ये पाणी घ्यायचं, मग भरून त्यामध्ये चिमूटभर ती राख टाकायची आणि ही राख संपूर्ण डोक्यावरून ते पाणी ओतून घ्यायचं, म्हणजे सगळ्या शरीरावर ती राख पाण्यातून पडली पाहिजे. त्यामुळे तुमच्या शरीरातले दोष, नकारात्मकता, जे काय वाईट असेल ते सगळं निघून जाईल. <clears throat> कसं असतं बघा, प्रत्येकजण तुम्ही एखादी गाडी घेतला आणि तुम्ही कोणाला तरी हळदी कुंकवाला बोलवला 4-5 बायकांना, आणि <clears throat> सगळ्या 4-5 बायका काय तुमच्याबद्दल चांगलं चिंतत असतील किंवा चांगलं विचार असतील असं नाही. त्यातली एका दुसरी म्हणणार, कशी काय गाडी घेतली कोणास ठाऊक बाई, आमचं एवढे वर्ष झालं आम्ही गाडी घेतली नाही आणि ह्यानी बरी गाडी घेतली, असं मनात येतं. एखादी म्हणेल, बरं झालं तुम्ही छान गाडी घेतला, बरं झालं, उपयोगाची वस्तू आहे, असं म्हणू शकतील. पण ज्या वेळेला ती व्यक्ती आपल्याला बोलते त्यावेळेला तिच्यातले नकारात्मकता, जे दोष आहेत ते आपल्यामध्ये येतात, आपल्या घरामध्ये येतात, हे निघून जातात. त्यानंतर बघा, आपण <clears throat> आपल्या शरीराला संपूर्ण जसं आपण उटणं लावतो तशी सगळी राख जर आपल्या शरीराला लावली तर आपल्यातले दोष, म्हणजे कोणी काय केलं असेल, वाईट शक्ती असेल, नजरबाधा असेल, जे काय असेल ते सगळं निघून जातं. हे सुद्धा तुम्ही करू शकता उद्या. आणि ही राख जी राहिलेली आहे ती तुम्ही एका <clears throat> कापडमध्ये बांधून तिजोरीत ठेवा. त्यामुळं तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होईल. मुलांच्यात जर दोष असतील, नोकरी लागत नसेल, अभ्यास करत असतील, अभ्यासात लक्ष नसेल, अभ्यास करून मार्क चांगले पडत नसेल, तरीसुद्धा त्या मुलांना आंघोळीच्या पाण्यात जरी तुम्ही ती नेहमी टाकला तरी चालेल. हे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करा, कारण होळीच्या राखेला खूप महत्त्व आहे आता हल्ली. आणि आपण हे सगळ्यांनी सगळे उपाय करा असं मी आवर्जून सांगते. ह्याचे फायदे तेवढेच आहेत. हे छोटे उपाय वाटतात तुम्हाला, फालतू वाटत असतील, अंधश्रद्धा वाटत असेल, पण मी सुद्धा गेल्या वर्षी ह्या राखेचे उपाय केलेले आहेत, मला सुद्धा फायदा झालेला आहे आणि तुम्ही सुद्धा करून बघा, तुम्हाला नक्की ह्याचा फायदा होईल आणि तुमच्या आयुष्यात नक्कीच बदल होतील. आपल्या घरात येणारी प्रत्येक व्यक्ती आपल्याबरोबर चांगलीच असते असं नाही. बघा, तुम्ही ऑब्झर्व करा, एखादी व्यक्ती जर तुमच्या घरात येऊन गेली तर त्या दिवशी तुमच्या घरामध्ये वाद होणं, कुणाशी नाही कुणाशी भांडण होणं, मतभेद होणं हे होत असतं. हे तुम्ही ऑब्झर्व करा आणि मग मला सांगा, कमेंटमध्ये सांगू शकता. हे उपाय तुम्ही जर राखेचे केले, पुरचुंडी बांधून दरवाजाजवळ ठेवली, खडे मीठ, राख आणि पिवळी मोहरी, तरीसुद्धा त्याचा फायदा आहे. कुठेही ठेवा, तुम्ही हे ठेवू शकता. त्यानंतर तुम्हाला सांगते, तुम्ही ती राख आंघोळीच्या पाण्यामध्ये नेहमी टाकून जर आंघोळ केली, कधी तुम्हाला असं वाटत असेल त्यावेळेला, तर त्याचा नक्की फायदा होईल. कपाटामध्ये ठेवला, तिजोरीमध्ये, तर लक्ष्मी प्राप्तीचा योग तुम्हाला चांगला येईल. मी म्हणत नाही की तुम्ही हे बांधला की लक्ष्मी येईल, पण तुम्हाला कष्ट जे करून पैसे येतात ते टिकत नाहीत, ते नक्की टिकतील, लक्ष्मी स्थिर होईल हे निश्चित मी सांगते. हा माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, तुम्हाला माझे छोटे छोटे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि माझ्या मुलीनं <coughs> Simantini Garud lifestyle हे ब्लाऊजच्या डिझाईनचं व्हिडिओ चालू केलेलं आहे, ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तिची लिंक टाकते, त्यालाही तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.